नमस्कार मित्रांनो. तर हा त्यांच्या बहिणींनो आणि मग आता बैल पोळा आहे, त्याच्यामुळे मग बायकोच्या बायलांनो मग तुमचा हॅपी बर्थडे.
आणि त्यांच्या बहिणींनो.
आणि आपला व्लॉग युट्यूबचा आहे कितरा तिसरा व्लॉग आहे हो. कळते का बायसा तुम्हाला? का तुम्हाला कळाली मला सांगा थोडी. हा नम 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 इकडे चला. तर बैल पोळा आहे, नुसते नारळ आहेत बघायचे. थांबा एक मिनिट, दिसते ह्या नारळ, नुसते नारळ आहेत. तर आज नारळ सोलू आणि नारळ सोलून डायरेक्ट फोडायला जायचे. तर सकाळपासून दाखवेल ना तुम्हाला, दाखवेल असतं. नारळ सोलून घेतो, मग फोडायला आपण सगळेजण जाऊ. ओके, बाय बाय, टाटा. झालेत आपले नारळ फोडून, आपलं सोलून जाऊ आता फोडायला बारी बारीने. गावात जाऊ, सगळीकडे जाऊ, येऊ फोडून. नारळ फोडायला जायच्या टायमाला मला आठवलं होतं आंघोळ करायची, ती बी आठवण करून दिली म्हणून आठवलं, नाही तर नसतं आठवलं. चला आता पिशवी पिशवी घेऊ निघू नारळ फोडायला. चलो मिलते डायरेक्ट रानात. हे दोन तीन तुकार आहेत, एक नंबरचं हे दलिंदर आहे
आज आलं पाहिजे.
आज युट्यूबला ब्लॉग
आणि हा आमचा गाण्या भाऊ आहे. पक्क्याने लाजा बेजा सोडलेले आहेत, पक्क्या. हे दोन आहेत, ही एक नंबरला आहे.
आजच्या ब्लॉग मध्ये आलं पाहिजे, ब्लॉग मध्ये काय मध्ये.
हा चला नारळ बिरळ फोडलाय, चला रानात आता डायरेक्ट. नमस्कार मित्रांनो, सगळे कामधंदे झाले तर आता नीट राणा रानानी मका मकानी ती मकाय का सुधरून जाईल.
मला काय नाही
हो का इथं आलो तर इथं मकाची माग आणि इथं असं जंगल आहे बेकार, म्हणजे जंगल म्हणजे पक्का वाट लागलेली.
मिराचे चला काय मिळालं ना
आणि आमचा हर्ष आमच्या पुढे चाललेला आहे. तुम्ही थांबा.
थांबा व्हिडिओ काय करा, चला पुढे इकडे.
हा बा इथं काटे बिटे हर्ष भाऊ पुढे इथं थोडं नाही ना तिकडून नको हर्षू, इथून घुसू ये इकडे, इथून जाऊ.
बैगन.
फक्त काटे बिटे बघ खाली, कारण की विषय होईल अगं माय.
आमचा क्रॉक्स आहे, क्रॉक्स मध्ये खालून काटा शिरला तर डायरेक्ट हडका लागेल.
नाही नाही काय विषय नाही, काय विषय नाही. नमस्कार मित्रांनो. ए मित्रांनो मित्रांनो इकडं लय राड आहे, बघायसारखंच ना. आयु अरे कुठे उसा उसातून आणलं परवडलं असतं.
हाय हाय हा
हा हा नात करते का, यावं लागते. या मग तुम्ही बिना फळ.
नारळ पडायचा बसा
अय त्याच्या आईला रान कोणाचं आहे पण हे?
तुम्हाला.
हा बा साप बी असला तर आपण त्याला चौथाम.
ज्ञानेश्वर भाऊ शेकडे यांचं आगमन, सर स्वागत.
अरे पण हे कुठे आहे आता? थांबा थांबा थांबा.
हा हॅलो,
हाय हाय हाय, मस्त बा दिसला, मस्त बा दिसला.
मी सध्या नारळ फोडतो.
काही दे काही दे
ओके हा इथं खोड्यात मसुबाला तन्मय गीते आणि मी,
ई दे काही दे दिसला का? स्वतः तन्मय ते भाऊ ब्लॉगर सोबत आहे आज.
आणि आज आमची दिवसभराचा ब्लॉग चालू आहे.
हा नात करते काय, यावं लागते.
कुठं तो
हा भेटू आता, वाटायला गेला डायरेक्ट. पूजा बिजा करून घेतो मी.
कुठं
नमस्कार मित्रांनो, ही अगरबत्ती, ह्यो नारळ सगळं केलं पण मारुतीला नाही हेच ठेवलं ना, नैवेद्यच ठेवलं ना. हे नारळ फोडायला
चेतन भैया
चालू गेला पण चालू असला सांगा रे कमेंट करून.
हा केलाय.
चैत्या चैत्या दाखव तिकडे कुठून कुठून आलाय.
ओके
तेव्हा ते वाघ तिकडे दिसतोय का? दिसतोय? आला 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 वाघ आला. इकडे चल, घे इकडे चाल चल फोडो
चल चल हा बुवा नारळ सुजा आहे बंगारा. ओके
मस्त बा देवाच्या नावाने जय हो. हा थांबा, पाणी मी पितो, थांबा.
बासन मग.
देव म्हणताच नाही म्हणून माझ्या नावा खाली आला नारळाचं पाणी ह्यो पितोय, पण काय उपयोग नाही.
बैगन
ज्या दगडा फोडतो त्या दगडावर पाणी देऊन काय उपयोग नाही. अण्णा भाऊ तुम्ही करा बंद आता,
बोला.
बैगन।
लगेच.
डायरेक्ट भेटू वाटाला. ओके. अण्णा भाऊ बसले आता पूजा बिजा करायला.
मुझे अपने घर जाना है.
आम्ही इकडे येतो, आमचं झालंय, आम्ही निघतो आता हळूहळू चटीन मागून आपल्याला लांब जायचंय अजून.
ए, चला नारळ घ्या. ए, नारळ घ्या.
चला गाडी भेटू डायरेक्ट.
नारळ नारळ घ्या ना.
हा फोड फोड, अस फोडला फोडला. चला आता ऍप येतोय का? तू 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 चला आता भेटू डायरेक्ट तिकडे वाडीवर. चला गाडीवर. नमस्कार लेकरांनो, नारळ बिरळ फोडून चाललो घरी आता. हे स्टँड असल्या कारणामुळे जरा जास्त लांब झालंय ना, हे काय हात बी पुरत नाही त्यामुळं, नाही तर मग एवढं लांब नाही होत. आणि हे आमचा स्नॅपलावर हर्ष. आता चला, आता अजून सगळं झालं, पण एक विषय झाला. मारुती राहायला नारळ बिरळ फोडा, अगरबत्ती लावली, पण नैवेद्यच मांडायचा राहिला. आता परत तिकडे जायची, परत नैवेद्य बिवद्य मांडून यायची. चला आता, हा चला येऊ नैवेद्य मांडून. आणि ही महाग दिसतंय ते आपलं राणे. ओके, <laughs> हेच मागाच राहण्याची मॅटर झालता.
हे मग कसं
Okay bye bye. वाघ दिसते आतमध्ये, कोण कोण वाघ आहे? एक हे दोघ आहेत.
या पाहिजे.
भाऊ काय चाललंय?
हे बघ कसं काय बनवले त्यांनी.
वाघ काय बघू. अरे वा वा वा, हा गलगाळ्यात कांडा तुया.
बरं भारी वाटलं.
मला नको, मला घाल म्हणते खुशाल बी ना. हा कसं आहे? हा जमतंय जमतंय.
बैल छान दिसतो.
<laughs> ए सोड तिकडे गळ्यात घालते. आणि कलाकार हे आहेत. ओ कलाकार इकडे बघा, कलाकार इकडे बघा, इकडे.
श्रीकांत श्रीकांत भाऊ किती
क्या बोलूं मैं इस पे?
हा
आपण टाकायचं युट्यूबला
कुणाला घ्यायचं असलं तर घ्या.
नटकरी. हा घ्यायचं असलं तर घ्या.
दीडशे रुपये, दीडशे रुपये. चला.
जमतंय जमतंय. ऑर्डर करा, ऑनलाईनचे पैसे तुम्ही द्या परत. हा जमतंय. या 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 मंडळी या, कडे घालायला दीडशे दीडशे रुपयाला, दीड दीडशे रुपयाला, दीड दीडशे रुपयाला.
आत आत लागलाय
गोड दिसतंय. हा नच करते काय.
या बास लागतंय.
हा
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
Hi guys, hi guys. नमस्कार मित्रांनो.
साले कुत्ते, पैसा खाया मेरा.
येवच लागते. येऊ गोंडा गोंडा. चला मग भेटू, बाय बाय. टाटा. ड्रायव्हर गाडी वळव, ड्रायव्हर ड्रायव्हर ड्रायव्हर.
हा आहे ड्रायव्हर.
हा ड्रायव्हर.
काय बोला साहेब गाड्या ए तुला ना.
हा ओके बाय बाय टाटा.
काळवंडलेलं बघा, काळ.
ही गाडी ही काय गाडी जाय.
तांबडे तुंबडे गडी. थांबा, एक पळत आहे बरं का, एक त्या तिकडून उलस उलस पळत आहे.
मुझे अपने घर जाना है.
<laughs> कुठे गेले? आ आले भाऊ, आले आमचे भाऊ आले. भाऊ कोण काय नाही पळत येत मकर लाजत लाजत. होईन भाऊ पडल्या वर्षी नका ताण घेऊ.
जय हिंद दोस्तों.
होईन. इकडे बघा थोडं. हा चमकत येत चमकत येत भाऊ लाजत येत. पुढल्या वर्षी होत यांचं उन्हाळ्यात काय होत नाही. बा इथला कार्यक्रम झालेला आहे. चला आता जाऊ. आपली विहीर बघायची तुम्हाला. हा बघा कशी आहे. नात करते का यावाच लागतंय. कशी विहीर पवायला कोणाला यायचं असलं ना अरे जाऊ, काय विषय नाही. कसं आहे? सेम सैराट पिक्चरचा दुसरा सीन आहे का नाही? नात करते का यावं लागतंय. आता आजचाच आपला ब्लॉग संपलाय. बघू भेटू अशाच एखाद्या पुढच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. बाय बाय आणि फॉलो सबस्क्राईब करा बरं का, त्याशिवाय जाऊ नका. Bye bye.